संग्रामपूर तालुक्यातील सोनाळा येथे पंधरा नोव्हेंबर रोजी काकडा आरतीची समाप्ती निमित्ताने महाआरती करून शेवटी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. श्री संत सोनाजी महाराजांची नगरी सोनाळा येथील मंदिरातून काकडा आरती निघत असते. या निमित्ताने सगळीकडे उत्साहाचे वातावरण असते. वारकरी संप्रदायामध्ये काकडा आरतीला फार पूर्वीपासून महत्त्व आहे. ग्रामीण व शहरी भागातील सर्वच मंदिरांमध्ये पहाटेच्या काकड आरतीचा मधुर स्वर निनादतो. कोजागिरी पौर्णिमेपासून काकड आरतीला सुरुवात होते आणि त्रिपुरारी पौर्णिमेपर्यंत काकड आरतीचा अखंड गजर सुरू असतो. एक महिना चालणारा उत्सव निद्रिस्त देवादिकांना जागवण्यासाठी केला जातो अशी समजूत आहेत. एकेकाळी सर्व गावकरी, परिसरातील लोक एकत्रित सामूहिकपणे काकडा आरती करीत, त्याचे प्रमाणही मोठ्या प्रमाणात होते. परंतु अलीकडच्या काळामध्ये काकडा आरतीमधील गर्दी ओसरू लागली. मात्र सोनाळा येथील काकडा आरतीमध्ये येणाऱ्या तरुण युवकांची संख्या वाढत असल्याने गावामध्ये सर्वत्र भक्तिमय वातावरण निर्माण झाले आहे. MCN news मराठीकरिता कैलास खोट्टे, सोनाळा.